अमित शहा आज महाराष्ट्र दौऱ्यावर. महायुतीचे रत्नागिरी सिंधुदुर्गचे उमेदवार नारायण राणेंसाठी सभा, तर सांगलीचे उमेदवार संजय काका पाटलांचाही अमित शहा करणार प्रचार. ठाकरे पितापुत्र आज सिंधुदुर्ग आणि रायगड दापोली दौऱ्यावर. विनायक राऊतांसाठी उद्धव ठाकरेंची कणकवलीत सभा, तर आनंद गीतेंसाठी आदित्य ठाकरे रायगडमध्ये. पाचव्या टप्प्यातील उमेदवारी अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस. महायुतीचे मुंबई आणि भिवंडीचे उमेदवार आज उमेदवारी अर्ज भरणार. निकम, वायकर, यामिनी जाधव, कपिल पाटील करणार शक्तीप्रदर्शन. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवारांना निवडणूक आयोगाची नोटीस. निवडणूक खर्चात तफावत आढळल्यामुळे 48 तासात खुलासा करण्याच्या सूचना. मनसे नेते अविनाश जाधवांवर खंडणीचा गुन्हा दाखल. सराफाकडून 5 कोटींची खंडणी आणि मारहाण केल्याप्रकरणी तक्रार. मुंबईच्या LT मार्ग खंडणी विभागात गुन्हा दाखल. अखेर रायबरेलीमधून राहुल गांधींना उमेदवारी जाहीर. राहुल गांधी वायनाड आणि रायबरेलीतून निवडणुकीच्या रिंगणात. आज राहुल गांधी उमेदवारी अर्ज भरणार. महाराष्ट्रासह 6 राज्यात भीषण पाणी टंचाई. महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, बिहार आणि नागालँडमध्ये पाणी टंचाईची समस्या गंभीर. मे महिन्यात पाण्याची समस्या आणखीन तीव्र होण्याची शक्यता.